भाई सगळे भाई ओके आहे ना? हा नॉर्मल आहे ना भाई? हे गौरव भाई काय प्रॉब्लेम नाही ना? वा
<laughs>
हे भाई साहिल, अरे बंकच काय करतो भाई? ऑलरेडी ते बपावने मला खूप घाबरवलं, काय काय बोलवतं माहितीये का? भाई तू आता कशाला घाबरवतो भाव वगैरे करून?
ए साहिल नाही, मी बावा आहे बावा. हा तुला काय वाटले मी तुला असे बोलेल काय? काय बेजानू धुई खरेच. हा <laughs> बावा आहे मी बावा. बा. <laughs>
ब कोण बोललं ब?
भाई मी नाही बोललो, हा बोलला भाऊ. मी तेच सांगत होतो भाई त्याला.
ब टफी, टफी आलाय.
तुम्ही भाई सगळे ठीक आहात ना?
आम्ही ठीक आहोत, पण टफी ठीक नसणार आहे. कुठे भटकत असेल बिचारा एकटा. ब
Tuffy, Tuffy, you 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 you. Hi Tuffy, hi Tuffy, you you you. Hi Tuffy, hi Tuffy, you you you. Hi Tuffy, hi Tuffy, you you you.
ये भाई होळी महागात पडणार आहे आता.
कुठे भटकत असेल टफी आत्ता? टफी, टफी आलाय वाटतं.
ए ये टफी नाहीये.
Tuffy you you.
No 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 no.
Tuffy, Tuffy कुठे? Tuffy you you.
Hey thank you thank you thank you thank you. Hi Tuffy, hi Tuffy, you you you. Happy Holi, happy Holi, same to you.
ये भाई होळी आज आहे पण तुमची सगळ्यांची दिवाळीची रॉकेट झाली आहेत.
दिवाळी रॉकेट. टफीला खूप भीती वाटते फटाक्यांची. टफी, टफी you बो बो, Tuffy you, Tuffy you.
Diwali कब है? कब है दिवाली?
You Tuffy.
भाई साहिल सगळे गॉन केस आहेत, तू तरी आहेस का गेलायस?
ओन साहिल रेडी करा. साहिल तो गी हो, मी हो मी बलसारा. <laughs>
भूमि तेरा होम, होटल हुआ हमारा, कुल मिला के 15 लाख टोटल हुआ हमारा.
नाही नाही, 15 लाख नाही, 1 लाखाचा कुत्रा आहे. टफी, टफी, टफी you बो, टफी बो, टफी you.
Tuffy कब है? कब है टफी? टफी कब है?
ए डिकरी, टफी कब है? होली कब है? कब है होली?
Thank you uncle. Holi कब है? कब है होली?
नाही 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 बाबा, काय सुवासिनीची सत्व परीक्षा लावली आहे. नाही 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 नाही.
पपिया सेठ, पपिया सेठ.
आओ भाई आओ, तुम्हारी कमी थी. क्या चाहिए अभी तुमको? चूना दिया, पैसा दिया, मसाला दिया, सब कुछ दिया. अभी क्या भांग चाहिए सीमेंट में डालने के लिए? हाँ चाहिए तो इनको लेके जाओ ना. ये सब में इतनी भांग भरी है ना कि सीमेंट एकदम प्योर हो जाएगा भाई. हाँ नहीं.
अरे साहब, आपसे कोई बाहर मिलने आया है.
ये बताने के लिए है. भाई, तुमचं काय आवडतं माहितीये मला? तुम्ही तुमचं स्वतःचं काम सोडून बाकी सगळी कामं करता. फुल रिस्पेक्ट भाई, फुल रिस्पेक्ट.
ए, डिकरी थारो टफी, ए थारो टफी.
You Tuffy you.
Papiya Sahab.
Decree डिक्री कब है?
Tuffy बो. बो टफी.
कब है डिक्री?
कोण डिक्री वगैरे आले इथे भेटायला आपल्याला कळत नाही.
अरे पप्या,
दुष्काळात 13वा. नमस्कार.
हाय.
तुम्ही
अजूनही आवाजाला घालतोयस मला?
अहो आता करायला लागणार ना, आता तुम्ही ची सौ का होणार ना. बाहेर येता का?
अरे हो, आले. अरे पप्या, अरे किती सुंदर केलं हे सगळं. कोणाचीही नजर लागू नये या सगळ्याला.
हा, ते ते परीन लावले दिवे. हा, ते टायर लटकवायची आयडिया आपली आहे. ते पोलीस स्टेशन मध्ये लटकवतात ना, त्याच्यावरनं सुचलं. म्हणजे कुठलाही कस्टमर आला, त्याने बिल नाही भरलं, हे असं लटकवायचं.
हा?
तू कशी काय इकडे?
अरे जशी गेले तशी तुम्हाला आणि जागेला बघितलंच नव्हतं ना. रुपेश आणि माझी आनंदाची बातमी फोनवरच कळवली.
हो.
आणि आता लग्नाची धावपळ सुरू होईल कदाचित 2-3 दिवसात.
बर बर.
म्हणून म्हटलं चला भेटून घ्यावं तुम्हाला. आणि आज सण आहे होळी.
हो.
तुमच्या कोणाच्या लक्षात नसेलच म्हणून मुद्दाम गोड घेऊन आलीये मी घरून.
अरे ठेवा, इरादा करेक्ट आहे पण मुहूर्त चुकलाय.
म्हणजे?
म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे. आता हे सगळे इकडे कोणीच नाहीये, ते सगळे बाहेर गेले. तू सुद्धा जात. Okay thank you. हा नाही स्वीट ना, स्वीट स्वीट उद्या खाऊ ना आपण सगळे एकत्र, कडक बेस्ट. Okay thank you.
तू का हकलून देतोस मला? खूप लांबून आली आणि मी, आणि यांना भेटल्याशिवाय जाणार नाही मी. कधी येणार? कुठे गेलेत ते?
ए डिकरी, ए छोकरा, ए डिकरी, ए छोकरा.
ए, कुठं घोड्यावर चढतोय?
कुठं घोड्यावर चढतोय? घोडा तिकडे, जाऊ तर दे तिथपर्यंत आधी डिकरी.
ए, इकडच आहे घोडा.
वाव, तू तुझं नाक उडवलंस? वाव, परत कर. वाव, तू तुझं नाक कसं उडवतोयस?
सोपं आहे, तुला पण येईल. हे बघ.
अरे तुला किती वेळ मी समजवतोय, नको थांबू, पटकन तू घरी जागू, पोचली असतीस आतापर्यंत.
काहीतरी लपवतोयस ना माझ्यापासून? ते लोक बाहेर गेलेत ना, येतीलच ना परत कधीतरी.
नाही.
आणि त्यांना भेटल्याशिवाय मी का जागची हलणार नाही.
आनंदी, आनंदी, आप आए हमारे होटल में, हमारी किस्मत है. आप भी आनंदी है, आप भी आनंदी है.
आनंदी कब है? आनंदी, आनंदी कब है?
कब है आनंदी मत पूछिए, कहाँ है आनंदी पूछिए. अरे नीचे आनंदी खड़ी है, जरा अपनी आंखें तो खोलिए. वाह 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 वाह.
ए यार, पण आपलं ठरलंय ना, मी आनंदी आणि तू रुपेश, ओके? मग ही आनंदी कशी असेल? हे मला विचार, शादी कब है? कब है शादी?
हला,
कब है शादी?
पूछ ना, कब है शादी?
कब है शादी?
आज है शादी.
आज है शादी.
अरे पप्पे, काय चाललंय?
चला वर लग्नाला, लग्नाचं इन्व्हिटेशन आलंय.
सत श्री अकाल, सत श्री अकाल. श्री मुक्ताई प्रसन्न, श्री आनंदी प्रसन्न, श्री साहिलेश्वर प्रसन्न, श्री गौरवानंद प्रसन्न, श्री फणींद्रनाथ प्रसन्न. आमचे येथे बावाच्या कृपेने चिरंजीव रुपेश आणि ची सौका आनंदी यांचा विवाह संपन्न होत आहे. हो ताक लग्नामध्ये आहेर म्हणून ताक न आणता मसाला दूध आणावे.
आनंदी, ए आनंदी.
हा.
तू नाही, ही आनंदी. आनंदी, लग्नानंतर तू मला भाजी पोळी देणार की पुरणपोळी?
तू मी जे दिलं ते प्रेमाने खाशील?
तुम मगर दोगे तो जहर भी खा लूंगा, तुमसे शादी करके जिंदगी भर हो जाऊंगा गुंगा. वाह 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 वाह.
मग मी जे देईन ते खाशील ना? तर पोळी काय पुरणपोळी काय, खा की गपचूप.
बर बाबा, पण तू मला सोडून तर जाणार नाही ना आनंदी?
रुपेश चुप, रट्टा दे ना. पळून जायला मी काय परी आहे का? आनंदीचं रुपेशवर खूप प्रेम आहे, खूप प्रेम आहे. ती त्याच्यासाठी काहीही करू शकते. परीसारखं नाहीये तिचं. ती गेली सोडून विकीला. तिचं नव्हतंच कधी प्रेम विकीवर, म्हणजे होतं पण स्वतःवर जास्त प्रेम होत.
अरे डिकरा, माझ्या जागेला आग लावते. थांबा, मी येऊन तुम्हाला पनिशमेंट देते. ए चल, पनिशमेंट देते. एवढे अप्स अँड डाऊन्स तर माझ्या लाईफ मध्ये पण नाही कधी भोगले मी. <laughs>
टफी गेला.
ये शादी नहीं हो सकती डिकरा. ए जाओ, शादी रोको.
टफी चुलीत गेला. टफी चुलीत गेला. टफीची तंदुरी झाली.
मुक्ता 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 मुक्ता, त्याच्याजवळ जाऊ नको.
आता मी आंटीला काय सांगू?
बस इथे, चल बस इथे.
टफीची तंदुरी झाली.
और ये
आता मी आंटीला काय सांगू? टफीची तंदुरी झाली.
आरसी दरबार.
आता मी आंटीला काय सांगू? आता मी चुलीला काय सांगू?
ए माझ्या हवेलीमध्ये आग लावला तुम्ही, पण काय नाही जळाला.
टफी तंदुरीत गेला. आंटीची चुली झाली. आता मी तंदुरीला काय सांगू?
अरे पप्या, एकटा का बसलास तू इथे? अरे काय सुरू आहे त्यांचं वर? किती दंग घालतायत ते, आणि कसली चढली त्यांना ती भांग.
बाई कंटाळा आलाय आपल्याला त्यांना सांभाळून सांभाळून. आता काय करायचं ते करू दे त्यांना, गोंधळ घालू दे. ते गोंधळ घालून दमतील आणि तसेच झोपतील. झोप झाले ना की सकाळी नॉर्मल होतील सगळे, कळेल सगळ्यांना कोण येते.
काय नमुने भरलेत ना आपल्या इथे, एक एक आपल्याच लाईफ मध्ये आलेत. काय बांग काय गेली पोटात, एकेकातला कलाकारच बाहेर आला. भाई एक से एक लुच्चे आहेत सगळे, पण सच्चे आहेत. डोक्याने मॅड आहेत पण दिलसे बॅड नाही. आपलं रिडिंग आहे. ही मुठ्ठी एकत्र आली ना तर एकच फाईट वातावरण टाईट होऊ शकतं. पण तुम्ही सुद्धा, म्हणजे तू सुद्धा असायला पाहिजे होती हॉटेलमध्ये, म्हणजे ऋतिक रोशनची मुठ्ठी झाली असती नाही का, 6 बोट. सॉरी, जोक बॅड आहे पण फिलिंग गुड आहे. सगळे मिस करतात आनंदी तुला, आपण सुद्धा करतो. म्हणजे नाही असं नाही बोलत आहे की तू लग्न करू नको, लग्न कर, नक्की कर. रुपेश चांगला मुलगा आहे. आपण गपचूप टीप काढली ना त्याची, रेकॉर्ड एकदम क्लीन आहे त्याचा, केबलचा काम सुद्धा एकदम परफेक्ट, घरचे पण बरे आहेत. मेन काय माहितीये का, सच्चा लव करतो तुझ्यावर. लग्न कर, नक्की कर, पण अधूनमधून येत जा म्हणजे सगळ्यांना भेटायला. तू आली ना की असं हॅपीवाला फिलिंग येतं. ए अरे तू बोलत काय बसलीये, खूप उशीर झालाय, तू निघ घरी जायला. रुपेश काळजी करत असेल ना बाई. हे या बॉड्या तर इथेच अशाच पडणार आहेत, पण तू जा घरी. हा एक काम करतो, मी तुला सोडायला येतो. हा चल.
नाही नको, थांबते मी इथेच. कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूल्ये तु गोविंदम, प्रभाते करदर्शनम. चला उठा, चला सकाळ झाली. मुक्ता, परी, अरे उठा.
किती उशीर. अरे उठा ना, ऐका ना माझं.
हो बाई, असं उठणार नाही ते, आता बाळ नाही राक्षस आहेत,
अरे परी,
अरे ए ऐक ना, ए नको असं करू नको, ए नको, जाऊ दे पप्या.
त्यांना उठवायला ना हे पाहिजे. उठा बाई उठा. अरे बुरा ना मानो होली है, अरे देखो भर गई अपनी झोली है, अरे बुरा ना मानो होली
अरे पप्या पाणी, अरे पप्या नको ना.
येडाय का रे?
है. अच्छा मी वेड आहे का बाई? उठ गए बाबाजी, उठ गए.
केम छो गधेडा डुकरा. हे बघा उठला डॉग ओनर. टॉफीला काय झालं? टॉफी कुठे गेला? त्याची तंदुरी झाली का? आंटीला काय सांगू? चुलीला काय सांगू? का आंटीची तंदुरी करून टॉफीनी खाल्ली? कुठे गेला टॉफी?
अरे हा काय वेडा झालाय का? का याने सकाळी सकाळी होळीचा प्रसाद लावलाय?
बाई प्रसाद, हा प्रसाद. बाई तू आधी चष्मा सरळ लाव, मग कोणी काय लावले ते कळेल तुला. इकडे बघा, इकडे बघा कोण उठलंय. गब्बर सिंग वल्द हरी सिंग वल्द आनंदी.
हा?
तुम्ही नाही, ही आनंदी. बाई आधी एकदा डोळे उघडा आणि बघा कोण भेटायला आलंय कालपासून.
Sorry sorry, hi hi, what a pleasant surprise.
ते बघा, ते बघा रुपेश कसा हे करतोय. हा ते बघा.
हे तू काय बोलतोयस? तिला काय वाटेल?
काय काय वाटेल, काय काय वाटेल? व्हिडिओ शूटिंग बघितलं ना की कळेल. अरे सांगायचं राहिलं, कॉंग्रॅच्युलेशन कॉंग्रॅच्युलेशन बाई.
काय
बाई तुमच्या दोघांचं लग्न झालं इकडे काल.
What?
हा बाई तुम्ही दोघांनी 365 फेऱ्या मारल्या इथे.
काय परी आणि मी लग्न केलं काल?
हो, ते सुद्धा रुपेश आणि आनंदीची प्रॉक्सी मारून. बाई नशीब आपण हॉटेल काढलं, कोर्ट काढलं असतं ना तर सर्टिफिकेट लागलं असतं हिच्या घरी.
इथे फेरे घेतले आम्ही?
हा 365 बाई.
तरीच पाय दुखतोय यार.
काय केलं आपण काल रात्री?
मला तर काहीच आठवत नाहीये. मला फक्त भपाव आठवतोय आणि त्यांनी दिलेली एक बाटली.
हा
मलाही असंच आठवतंय. फक्त एक नाही, 3 भपाव दिसतायत आणि 6 बाटल्या.
बाई आईनी लहानपणी सांगितलेलं असतं ना, अनोळखी व्यक्तीने काही दिलं तर खाऊ पिऊ नये, ते केलं बाई तुम्ही. भपावने तुम्हाला होळी स्पेशल ज्यूस पाजला आणि तुम्ही मला आणि आनंदीला एंटरटेनमेंटचा ज्यूस पाजला. भाई तुमच्या बरोबर हॉटेल चालेल की नाही माहिती नाही, पण सर्कस कन्फर्म चालेल भाई. काय परफॉर्मन्स देता तुम्ही. फुल रिस्पेक्ट भाई, फुल रिस्पेक्ट सगळ्यांना. काल होळी बघितली, आता मी रंगपंचमी दाखवतो. चला उठा, चला उठा भाई.
मला पाय दुखतोय, नको प्लीज.
आता काय उचलून घेतस
मी पण नाही तर एकदम पुअर कारभार झालाय, डोकं दुखतंय, नको यार.
ए हो प्लीज यार.
दुखतंय
आणि हे पाण्याची नासाडी बिसाडी मला आवडत नाही यार. हे आनंदी तू आलीयस ना, तू तरी सांग ना याला समजावून यार आता.
सांगते.
बाई, ही काही सांगणार नाहीये, हिला माहिती आहे. बाई आपली रंगपंचमी स्पेशल आहे.
आपलं हॉटेल आहे ना, त्याचं उरलेलं रंगकाम रात्रभर जागून पूर्ण करून घेतलंय आपण. हॉटेल रेडी आहे फुल चकाचक.
वो thanks आणि सॉरी हा पाप्या.
सॉरी यार आम्ही.
भाई सॉरी छोड़ो, लॉरी पकड़ो. भाई होली में भंग और जिंदगी में रंग मांगता ही है ना भाई. चलो
चला यार, चला.
Come on guys.
चला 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 लवकर.
थोडी चहाची रे वाटा घाटी, थोडीशी फिरकीने काटा काटी, और थोडी बातें हैं बेफिजूल. किस्सांची थोडीशी दाटी वाटी, स्वप्नांची होतात गाठी भेटी, हा रोना धोना है ना कबूल.
यही तो हाँ तेरी मेरी जिंदगी है, मुझे तेरी यारी की आदत लगी है, छूटे ना ये टूटे ना कभी.
या तो ये दोस्ती गहरी है या ये स्टोरी 3D है.
dil dosti dobara, dil dosti dobara, गुनगुना के देखो गा के देखो ये दिल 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 dil dosti dobara, dil dosti dobara, dil dosti dobara. इसमें घुल के देखो या मिल के देखो ये दिल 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 dil dosti dobara.